हॅलो मित्रांनो, जर राशन कार्डबद्दल तुम्हाला कोणती माहिती हवी असेल तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला राशन किती भेटते, आपलं राशन केव्हा सुटलेलं आहे, किती तारखेला सुटलेलं आहे, याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर आपल्याला महाराष्ट्रामध्ये आपलं राशन किती तारखेला सुटलेलं होतं, किती कार्डवाल्यांनी आपले राशन घेतलेले आहे, याची पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जसे की अगर आपल्या तालुक्यात, आपल्या गावात किंवा आपल्या जिल्ह्यात किती तारखेला राशन आपलं सुटलं होतं हे पाहण्यासाठी दोन नंबरचं ऑप्शन डिटेल ट्रान्झॅक्शनवरती क्लिक करा. डिटेल ट्रान्झॅक्शन दोन नंबरवरती क्लिक केल्यानंतर आपण आम्हाला मागच्या महिन्यामध्ये जानेवारीमध्ये आमच्या डीलरने किती राशन व किती कार्डधारकला वाटलेले आहे हे पाहण्यासाठी सबमिटवर क्लिक करा. तारीख आणि डेट चूज केल्यावर क्लिक सबमिट झाल्यावर मी माझ्या जिल्ह्यामध्ये पाहत आहे. जसं की उदाहरणावर अगर बीड जिल्ह्यात अगर तुम्ही पाहायचं असेल, बीडवर क्लिक करा आणि कोणत्या तालुक्यात पाहायचं असेल तर ते त्या तालुक्याच्या याच्यावर क्लिक करा. तुमच्या राशन डीलरचं हे नंबर आहे. राशन डीलरचे दुकानाचे नंबर जर तुम्हाला माहीत असेल तर आपल्या दुकानाच्या नंबरवर तुम्ही क्लिक करू शकता. जसे की मी उदाहरणाच्या तौरवर तुम्हाला दाखवण्यासाठी आता मी एकशे आठ न एकशे आठ या क्रमांकाच्या साईडला याच्यावर क्लिक करणार आहो. हे क्लिक झाल्यावर खाली लोडिंग प्रोसेस होते. तुम्ही पेज इथं पेज आहे, खालची खाली तुम्ही पेजला ऑल करू शकता. ऑल केल्याच्या नंतर जसे की आता ह्या राशन डीलरने दोनशे अठ्ठ्याऐंशी न दुकान क्रमांक, जसे की ह्या दुकानाचे नाव पंधरा, दुकानाचे नंबर पंधरा तेवीस झिरो एक, पंधरा तेवीस झिरो एक डबल झिरो दोनशे अठ्ठ्याऐंशी आल्यावर ह्यांनी किती राशन वाटलेले आहे हे लास्टला इथे बघता येईल. एकशे एकोणसत्तर यांनी वाटलेले आहे. यांनी राशन वाटायला सुरुवात तेवीस या तारखेपासून केलेली आहे. सगळ्यात फर्स्ट कार्ड तेवीस तारखेला नऊ वाजून बेचाळीस मिनिटांनी केलेला आहे.
पहिले नंबर हे आहे सत्तावीस आणि पहिलं ट्रान्झॅक्शन यांचं ओ टी पीच्या माध्यमातून झालेलं आहे. इथं तुम्हाला क्लिअर दिसेल. आणि एकशे पासष्ट नंबरचं हे ट्रान्झॅक्शन बघितल्यावर तुम्ही एकशे पासष्ट नंबर हे जे आहे ह्याचे ट्रान्झॅक्शन बघितला तर ऑथेंटिकेटेड असं नाव तुम्हाला दिसेल, म्हणजे की अंगुठा लावून किंवा थंब लावून हे राशन घेतलेले आहे. याचा टाईम बी इथं दिलेला आहे. हे कोणते कार्ड आहे इथं साईडला दा दे देण्यात येईल. इथं अंत्योदय कार्ड पण आहे, जसं की अंत्योदय कार्ड या या तारखेला इथं तुम्हाला लास्टमध्ये हे दिलेले आहे की तुम्हाला किती अलाउट होतं. जसं वीट तुम्हाला इथं <clears throat> वीटच्या खाली वीट वीट तुम्हाला चार किलो दिसणार आहे. शुगर झिरो झिरो, ज्वार तुम्हाला दोन किल चार किलो आणि राईस तुम्हाला बारा किलो, हे सगळं दिसेल. लास्टला तुम्हाला अमाऊंट दिसेल. जर कोणी राशन कार्ड दुसऱ्या दुकानातून येऊन तुमच्या दुकानात, म्हणजे दुसऱ्या दुकानातून कार्डवाला तुमच्या दुकानात आला आहे तर इथं लास्टला त्याचे दुकान नंबर दिसेल की हा बाहेरचा कार्डवाला आहे, जसं की इथं दाखविण्यात आलेला आहे. जर तुमच्या दुकानातला तोच कार्डवाला असेल, तुमचा कार्डधारी असेल तर इथं सेल्फ नाव लिह लिहून येईल. जर तो दुकानवाला बाहेरचा असेल तर इथं सेल्फ नाव लिहून येणार नाही, इथं त्याच्या दुकानाचा नंबर दिसेल. हे दोन कार्डधारी बाहेर दुकानवाले आहेत, हे इथं बघता येईल तुम्हाला, कार्डवाले हे बाहेरचे आहेत. आणि अजून काही माहिती असेल, जसे की बाहेर राज्यात जाऊन कोणी राशन घेतले असेल त्याची बी इथं संपूर्ण माहिती तुम्हाला भेटेल. जसं की कोणी महाराष्ट्रातून यू पी किंवा दिल्ली किंवा हरियाणा किंवा गुजरातमध्ये कोणी घेतलं असेल तर इथं ओ एन ओ आर सीवर तुम्हाला क्लिक करावं लागेल. म्हणजे one nation one ration card स्टेटसवर click केल्यानंतर इथं तुम्हाला सगळी माहिती दिसेल. जसं की कोणी महाराष्ट्रात येऊन राशन घेत असन तर द इनवर क्लिक करावे. इन म्हणजे महाराष्ट्रातून बाहेरचे कार्ड महाराष्ट्रात येऊन घेतलेले इथंची त्यांची संख्या आहे. आणि आऊट म्हणजे महाराष्ट्रातले कार्ड बाहेर जाऊन राशन घेतलेले आहे. तर आम्हाला जसं उदाहरणाप्रमाणे आऊटवर क्लिक केलं तर तुम्हाला दिसेल की महाराष्ट्रातले कार्ड बाहेर कोणत्या कोणत्या राज्यात घेतलेले आहे. जसं की आंध्र प्रदेशमध्ये झिरो झिरो, धाराशिव जिल्हा, धुळे जिल्ह्यातून कोणी घेतलेले नाही. गोंदिया जिल्ह्यातून एका व्यक्तीने आंध्र प्रदेशमध्ये राशन घेतलेले आहे. जसं उदाहरणाच्या तौरवर जसं उत्तर प्रदेशमध्ये बीड जिल्ह्याचा कोणी माणूस असेल, जसं की बीड जिल्ह्याचा असन तो यू पीमध्ये कधी किती कोणत्या तारखेला घेतलं, किती किलो घेतलं, हे सगळी माहिती इथं भेटेल, कोणत्या दुकानात घेतलं. जसं मग मी या क्रमांकावर क्लिक केलं दोन न या क्रमांकावर, तर इथं दिसेल तुम्हाला. दोन या क्रमांकावर क्लिक केल्यावर जैसे कि बाहर राज्य का कोई निवासी उत्तर प्रदेश में ले रहा है तो यह बीड जिले का दो पे क्लिक करें। दो पे दो पे क्लिक करने के बाद यहाँ देखा जाए उस राशन कार्ड का नंबर जो यूपी में जाके लिया गया है, उस राशन कार्ड होल्डर का नाम, आणि त्या राशन कार्डमधल्या दुकानाचा क्रमांक, ज्या रा दुकानातून त्यांनी राशन घेतलेलं आहे, वीस चौसष्ट अठरा अडतीस. त्यांचा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यामध्ये हे राशनच्या दुकानाचा नंबर आहे. जे राशन कार्डधारी आहेत त्यांच्या दुकानाचा नंबर हे आहे. आणि त्यांना वीट म्हणजे गहू चार किलो आणि राईस म्हणजे तांदूळ सहा किलो दे दिलेले आहे. आणि दिनांक आठ एक दोन हजार सव्वीसला हे आहे. दुसरा कार्डधारी बी खाली दिल्याप्रमाणे आहे. अशा प्रकारे तुम्ही सर्व जिल्ह्याचे जसे की बिहारमध्ये बी पाहू शकता, अहमदनगरचा माणूस बिहार, अहमदनगर जिल्ह्याचा माणूस बिहारमध्ये घेतलेला आहे एक जण. अशा प्रकारे सर्व जिल्ह्याची माहिती तुम्हाला इथे भेटेल. यवतमाळ, वर्धा, वाशिम सगळं, पुणे जिल्हा, नंदुरबार, नागपूर, लातूर सर्व जिल्हे तुम्हाला इथे दिसेल. तुम्ही होम पेजवर परत आल्यावर अजून तुम्हाला स्टॉक किती आहे ते पाहायचं असेल तर इथं एफ पी एस स्टेटसवर पाहू शकता, दुकानात किती स्टॉक आहे त्यांच्या सर्व माहिती इथं भेटेल. तर धन्यवाद मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढे.